नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिलेली की PM किसान योजनेची व्याप्ती वाढवणार. मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी ग्वाही दिली आहे. तर पाहूया पूर्ण रिपोर्ट. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची म्हणजेच PM किसान व्याप्ती राज्यात वाढवली जाईल आणि अधिक शेतकऱ्यांना त्याचा लाभ दिला जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी जाहीर केले. लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक एकत्रितपणे होणार असल्याची शक्यता त्यांनी स्पष्टपणे फेटाळून लावली. त्याचबरोबर विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सोमवारपासून सुरू होत असून त्याच्या पूर्वसंध्येला आयोजित पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली. PM किसान योजनेअंतर्गत 2 हेक्टरपेक्षा कमी शेतजमीन असलेल्या शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयाची मदत दिली जाणार आहे. मात्र विदर्भ, मराठवाडा यांच्यासह अन्य भागात विशेषतः कोरडवाहू शेती यापेक्षा अधिक असलेले असंख्य शेतकरी या योजनेपासून वंचित राहत असल्याने शासकीय पातळीवर व्याप्ती वाढवण्याचा विचार सुरू असल्याचे वृत्त लोकमतने सर्वप्रथम दिले होते. मुख्यमंत्र्यांनी त्यावर शिक्कामोर्तब केले. अशा वंचित शेतकऱ्यांनाही PM किसान योजनेचा लाभ मिळावा म्हणून रूपरेषा तयार केली जात आहे, असे मुख्यमंत्र्यांनी आज स्पष्ट केले. राज्य सरकार 2 हेक्टरची मर्यादा शिथिल करणार असल्याने आणखी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होईल. ही व्याप्ती वाढवल्याने येणारा सुमारे 4,000 कोटी रुपयांचा आर्थिक भार राज्य शासन उचलेल, असे सूत्रांनी देखील या ठिकाणी सांगितले. म्हणजेच मित्रांनो, जी 2 हेक्टरची जी अट सरकारने या ठिकाणी घातले मोदी सरकारने, ती आता वाढवण्याचा कुठेतरी प्रयत्न देवेंद्र फडणवीसची सरकार करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारची माहिती तसेच कृषी सल्ला त्याचबरोबर बाजारभाव पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया असंच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.